म्हटलं कर्म कुणालाही चुकवता आलेलं नाही. किती मोठा वशिला असला तरी कर्म चुकवता आलं नाही. पंढरपुरामध्ये भगवान पांडुरंगाचा अनन्य असणारा भक्त, त्या भक्ताचा शेवटचा काळ असा होता, ऐका, त्या भक्ताचा शेवटचा काळ असा होता की त्याच्या शरीरामध्ये एक व्याधी निर्माण झाली आणि शरीरातून दुर्गंध यायला लागली. दुर्गंध येत असताना काय झालं, परिवाराने त्याला एका बंद खोलीमध्ये टाकून दिलं. बाबा तिकडंच कुठेतरी दरवाजाच्या खालून त्याला जेवण देऊन द्यायचे. त्याने खाल्लं की नाही खाल्लं याचा विचार नाही, मध्ये कोणी जायचं नाही. अतिशय दुर्गंध, पूर्ण अंगातून घाण होती, पूर्ण म्हणजे शरीरामध्ये घाण. अशा स्थितीमध्ये भगवान परमात्म्याने काय केलं लक्षात ठेवा. भगवान परमात्म्याने तिथे जाऊन रोज परमात्म्याने यावं, त्याच्या घरी शेजारती झाल्यानंतर जायचं. बसून द्या बरं त्यांना खाली, अडचण असेल तर बसून द्या त्यांना खाली. बैस बाळा खाली, बैस बेटा. हे विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल.
एक गेला दुसरा बदली प्लेअर हजर आहे डायरेक्ट. पर हे हे देऊ का, हे देऊ का, ते घेतो, ते दे रे त्याला. अरे दे दे दे, नाही तर तो आयुष्यभर म्हणे मी गेलो होतो भजनाला, भजनाने टाळ हिसकून घेतला आणि गेलाच नाही परत तिकडे. आहे का नाही? वाजव बाबा, आता नको वाजव, पण मी सांगेल तेव्हा वाजव. थांब अय गणपती थांब. चला, भगवान परमात्मा रोज रात्री त्याच्याकडे जायचे. गेल्याच्या नंतर परमात्मा काय करायचे, त्याचे घाण झालेले कपडे काढायचे, त्याची आंघोळ करायचे, त्याला नवीन कपडे घालायचे आणि त्यांचे घाण झालेले सर्व दुर्गंधयुक्त कपडे घ्यायचे, चंद्रभागेवर जायचे, चंद्रभागेवर धुवायचे, पिळून परत त्या घरामध्ये झटकून टाकायचे आणि पहाटे पहाटे काकड्याच्या टायमाला रावळामध्ये हजर व्हायचे. रुक्मिणी आई साहेबांच्या लक्षात आलं की देव रात्री नेमके कुठे जातात, आणि त्याच्यात नारदांनी पिन मारली. काही लक्ष आहे का नाही तुमचं? तुम्ही आपल्या बिनधास्त, हे रात्री कुठे जातात? आणि यांचं एक अवघड काम आहे मला. नवऱ्याच्या बद्दल कोणी काही सांगितलं यांना एका मिनिटात पटतं.
या आपल्या असो किंवा देवाच्या असो, सारखीच गोष्ट आहे. रुक्मिणी आई साहेब म्हटले आता बघतेच. देव निघाले, तिला वाटलं अरे खरंय. हळूहळू हळूहळू देवाच्या पाठीमागं कुठं जातो देव बघतोय. देव जेव्हा त्या घरामध्ये गेले, रुक्मिणी साहेब जवळ गेले आणि तेव्हा जे दुर्गंध आली, नाकाला पदर लावला, लपून पाहिलं ते सर्व काही. रुक्मिणी साहेब तुरंत वापस आले. भगवान परमात्मा सर्व कामं करून आले. रावळाच्या दरवाजावर आईसाहेब उभ्या. आईसाहेब विचारतात, देवा कुठं गेला होता? म्हटले माझा भक्त आहे. म्हणे मी बघितलं, मला एक कळत नाही. तो जर तुमचा एवढा अनन्य भक्त आहे तर तुम्ही त्याला त्या व्याधीतून मुक्त केलं पाहिजे. तुम्ही त्याचे कपडे धुण्याची काही गरज पडणार ना. काय नाही होऊ शकत तुमच्या केल्याने. वृक्षाच्या पानालाही हलण्यासाठी तुमची आदे तुमची आज्ञा घ्यावी लागते.
वृक्षाचे ये पाने हाले जाती जाता राहिले आता मग कोठे, राहिले आता मग कोठे. वृक्षाचे पाने हाले जाती जाता राहिले आता मग कोठे, राहिले आता मग कोठे.
हे सामर्थ्य देवा तुमच्याकडे आहे तरी तुम्ही त्याचे कपडे धुवायला जातात. नुसता तुम्ही हात ठेवला तरी त्याचं काम होणार आहे ना. त्यावेळी परमात्म्याने सांगितलं, रुक्मिणी निश्चितपणे तुझं म्हणणं अगदी खरं आहे, पण हे जे आहेत हे त्याचे भोग आहेत. आता मी माझ्या कृपेने हे भोग थांबवले तरी एवढे उरलेले भोग भोगण्यासाठी त्याला परत जन्माला यावंच लागेल. म्हणून याच जन्मात त्याचे भोग संपले की पुढच्या पुढे परत त्याला जन्माला यायची आवश्यकता नाही. म्हणून बघा, अधिकतर माणसं परमार्थाच्या दिशेने आले. तुम्हाला सांगतो, परमार्थ करत असताना ज्याला दारिद्र्य आलं समजून घ्यायचा हा ओरिजिनल परमार्थिक आहे. आणि परमार्थ करत असताना तो श्रीमंत व्हायला लागला, तो परमार्थिक नाही, तो बिझनेसमॅन आहे. आमची आमची फक्त प्रॉपर्टी वाढते, आमची काही साधना वाढते का? नाही नाही, प्रॉपर्टी वाढते. जो जो त्याच्या नामाला आणि नादाला लागला, भगवंताने काय केलं, त्याचं जागेवर पूर्णपणे प्रापंचिक दृष्ट्या तर वाटोळच केलं. का? त्याच्या जीवनातले पाठीमागचे जेवढे भोग आहेत त्या या जन्मात संपव बाबा आणि माझ्याकडे येऊन बस. अनन्य भाव ज्यावेळी भक्ताचा देवाच्या प्रती असतो, आपला असतो पण तो अनन्य नसतो. आपली गोष्ट अनन्य नसते, आपली कधी कधी असते, वेळेवर असते. आपल्याला मंदिरात गेला की देव दिसतो, मंदिराच्या बाहेर आपण देव आहे याची शाश्वती ठेवतो का? ज्या दिवशी सर्वाभूती पाहे एक वासुदेव ही स्थिती, लोक आपल्याला महाराज म्हणतात, पंकज महाराज. मी सांगतो आम्ही महाराज नाही, आम्हाला फक्त एक दोन शब्द चांगलं बोलता येतं म्हणून उभे आहोत आम्ही. महाराज केव्हा? ज्या दिवशी आम्ही मरायच्या वेळेला, मरणाच्या टायमाला आमच्या मुखातून राम निघाला तर म्हणायचं हा महाराज आहे, एरवी महाराज नाही. का? सर्वाभूती पाहे एक वासुदेव ही स्थिती निर्माण झाली पाहिजे. कर्म आहे, कर्म. आणि कितीकांना असं वाटतं की खूप काही करावं, पण त्याला ते करता येत नाही. का? कर्म आहे. अशी काही माणसं आहेत की ज्यांना इथे कीर्तनाला यायचं आहे, इथे कीर्तनाला यायचं आहे, पण प्रत्येक दिवशी कीर्तनाला येताना त्याची अडचण निर्माण होते. लोक सहज बोलून जातात, बाबा आपल्या गल्लीत सप्ताह असतो पण आपण कधी पाय ठेवत नाही. हे कौतुक आहे का? हे कौतुक नाही. उलट असं विचारलं पाहिजे मनाला, अरे देवा असं माझं काय पाप आहे की तू मला त्या धर्ममंडपात येऊ देत नाही. काय असं माझं काय पाप आहे की तू मला त्या धर्ममंडपात येऊ देत नाही? मी जात नाही हे कौतुक नाही, तो का येऊ देत नाही त्याचा तपास केला पाहिजे. विठ्ठल अरे कर्म बा तुम्ही माझा मश बश कोणालाच नाही. कर्माची यादी दिली महाराजांनी गोड गोड. कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे रावण क्षयो पावला, कर्मे श्रीराम वनवासा गेला, वियोग घडला सीता देवी. अरे कर्माने दशरथाला सोडला नाही. कोण होते दशरथ? देवाचा बाप होता. आता ते कर्मात आपल्याला माहिती आहे. अरे ज्या पद्धतीने पुत्र वियोगाने राजा आम्ही जातोय तो पुत्र वियोग तुला भोगावा लागेल. कर्म आहे महाराज, भोगावंच लागेल. देवाच्या बापाला सोडलं नाही कर्माने. ज्या कर्माने देवाच्या बापाला नाही सोडलं ते कर्म आपल्या पप्पाला सोडेल का हो? कर्म आहे, भोगावंच लागेल. चला क्रमांक दोन, कर्मी रावण क्षयो पावला. आता जगाच्या पाठीवर रावणा इतका श्रीमंत पुन्हा जन्माला आला नाही, पुढे येणार नाही, मागे झाला नाही. किती श्रीमंत! तांब्या पितळ काशाची सोडा, शुद्ध कांचनाची सप्तकोटी, सात कोटी घर ज्याच्याकडे शुद्ध सोन्याची होती तो रावण गरीब होता का? आर्थिकदृष्ट्या प्रबळ होता, मजबूत होता. सात कोटी घर आणि त्या घराची किती मोठे घर होती असं जर पाहिलं तर एका घराची चौकट, फक्त चौकट सांगतो, घराची जी चौकट असते ना पुढची, एक चौकट साडे बावीस मन सोन्याची होती. एक मन सोनं म्हणजे किती? चाळीस किलो गुणिले साडे बावीस आणि गुणिले सात कोटी. हिशोब करा किती श्रीमंती असेल. दुसरा मुद्दा, प्रापंचिक व्यवस्थेनं जर पाहिलं महाराज, आपल्याला एक मिळत नाही. सध्या त्रस्त आहेत लोक. पठ्ठ्याला किती होत्या? ऐंशी सहस्र त्या सुंदर कामिनी, त्या माझी मुखरणी मंदोदरी. ऐंशी हजार बायका होत्यात विठ्ठल महाराज. आणि कशा सांगितल्या तुकोबारायांनी? सुंदर कामिनी. सुंदर म्हणजे एक पण मद्रास मॉडेल नव्हती, सुंदर होत्या. तुकाराम महाराजांचे शब्द आहेत ते. सुंदर कामिनी त्या माझी मुखरणी मंदोदरी. चला, एक लाख मुलं आहेत, सव्वा लाख नातू आहेत. ही चाली प्रापंचिक व्यवस्था, आर्थिक व्यवस्था. प्रा आता सांगा त्याची बळ कसं होतं? बळ बलवान किती होता? कैलास पर्वत आपल्या बाहुबलाने उचलून घेण्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये होतं. दोन, भगवत भक्तीमध्ये एक पुष्प कमी पडलं, स्वतःच मुंडकं उडवून देवाला समर्पित करण्याचं इतका अनन्य भक्त देवाचा होता. तीन, सामर्थ्य इतकं निर्माण करून घेतलं की तेहतीस कोटी देवांना बंदीखान्यात ठेवलं. त्याच्याही पुढचं सांगतो, आम्ही आज जे जे भोगतोय कोणाच्या सांगण्यानं भोगतोय? जे काल लाठीचे लिहिले ना मुडेगा काही केले, काळे गोरे पण धुतले पिटवलेले. ती कोण आहे? सटवी. ज्ञानोबा ना, सटवी याचे राती ना विसंबी जेवा. अरे ती सटवी असते, ती एक वेळा लिहून गेली ना त्याच्यात फेरबदल करता येत नाही. ती सटवी रावणाच्या घरी कामाला होती, आशा वर्कर म्हणून. काय रावणाच्या घरी कामाला होती. काय काम करायची? रावणाच्या बायकांचं बाळांतपण करायचं काम तिच्याकडे होतं. मला सांगा, कमी होता का रावण? इतका समर्थ रावण, जी जगाचं प्रारब्ध लिहिते सांगते, ती ज्याच्याकडे कामाला होती त्याही रावणाला आपलं कर्म चुकवता आलं नाही. काय कर्म होतं? कर्म क्षुल्लक आणि छोटं कधी म्हणायचं नाही. तुम्हाला सांगतो, रावण एक दिवस वनातून प्रव प्रवास करत असताना त्याचं लक्ष काही साधू मुनींवर गेलं. ते ऋषी यज्ञादिक कर्म करत होते. यज्ञादिक कर्म करत असणाऱ्या ऋषींकडे रावणाचं लक्ष गेलं. त्याने विचारलं, का रे हे ऋषी, हे संत साधू आपल्या राज्यात राहतात? म्हटले हो. मग आपल्या राज्यात राहतात, हे आपल्या राज्यात राहण्याचा कर देतात का? शिपाई म्हटले, महाराज या साधूंकडनं काय कर मागायचं, आम्ही कधी मागितला नाही. म्हटलं असं नाही, मागितलं पाहिजे. आता तो रावण होता. शिपाई गेले त्याच्याकडे, म्हटले महाराज तुम्ही कर दिला पाहिजे. साधू म्हटले, कडे आमच्याकडे काय, कमरेला लंगोट, हातामध्ये कमंडलू, याच्यापेक्षा आमच्याकडे काही श्रीमंती नाहीच. म्हटले नाही नाही, तुम्हाला कर दिलाच पाहिजे. नाही म्हटले जमत नाहीत ना आमच्याकडे. खूप वेळ वाद झाला. रावण म्हटले बघा मी तुम्हाला कर सोडणार नाही, कर दिला पाहिजे. शेवटी एक साधू जरा तापलेला डोक्याचा होता. साधू म्हटले रावणा अरे नाही ना बाबा, आमच्याकडे काही काय रक्त काढून देतो का आता आमचं? रावण म्हटले यांचं रक्त काढून घ्या. त्या सर्व साधूंचं रक्त एका कमंडलूमध्ये काढून घेतलं आणि रावण कमंडलू घेऊन निघाला. आता मला सांगा, ते रक्ताचा काही उपयोग आहे का? किती पूर्वी आपल्याकडं सोसायटी असायची किंवा बँकेची कर्ज असायचं. जर ते कर्ज नाही भरलं, सोसायटी नाही भरली, ग्रामपंचायतचे ते काही बिल असतं ते नाही भरलं, तर आपल्या घरातून हंडा उचलून घेऊन जायचे, भांडे उचलून घेऊन जायचे, आहे की नाही? काय घेऊन जायचे? काही उपयोगाचं होतं का त्यांना? काही नाही. पण काहीतरी घेऊन गेलो तो आपलं वेगळी ताकद दाखवण्याचा प्रयत्न राहायचा. रावण ते रक्त घेऊन निघाला. साधू चिडले, सांगितलं रावणा थांब.
ज्या आताताईपणाने तू हे रक्त घेऊन जातोयस लक्षात ठेव, हेच रक्त तुझ्या संपूर्ण कुळाच्या नाशाला कारण ठरेल. रावण घाबरला. एवढं बळ असतानाही साधूच्या श्रापाला रावण घाबरला का? कारण श्राप देण्यासाठी पुण्य असावं लागतं आणि आशीर्वाद देण्यासाठी तप असावं लागतं. सध्या आपल्याकडे तपही नाही आणि पुण्य नाही म्हणून आपल्या काय आशीर्वाद आणि श्राप लागत नाही. रावण घाबरला आणि साधूचा श्राप सामान्य नाही. आयुष्यात खऱ्या साधूने जर मुखातून एखादा श्राप निघाला, करपात्री महाराजांच्या मुखातला श्राप इंदिरा इंदिरा गांधींना गोळ्या खाऊन मरावं लागलं महाराज तिच्या परिवारामध्ये. कारण गोरक्षकांवर झाडलेल्या गोळ्या, गोरक्षकांवर झाडलेल्या गोळ्या, साधूंवर झाडलेल्या गोळ्या, महाराजांनी सांगितलं तुझ्या बळाचा तू वापर करते लक्षात ठेव, ज्या गोळ्या तुझ्या साधूंवर झाडल्या एक दिवस ह्याच गोळ्या तुझ्या संपूर्ण परिवाराला संपवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही इतिहास उघडा करून बघा. सामान्य नसतो, साधूचा श्राप घ्यायचा नाही. दोन, महाराष्ट्रातल्या लोकांना सांगायची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये कोरोना काळामध्ये साधूंची निर्घृणपणे हत्या झाली. काय दोष होता हो त्या साधूंचा? काय दोष काय होता मला सांगा ना. फक्त त्यांच्या अंगावरची भगवी वस्त्र हा त्यांचा दोष. साधू त्यांचा श्राप लागला महाराज. कारण एक लक्षात ठेवा, शिष्याने जर पाप केले त्याचे भोग गुरुला भोगावे लागतात, पत्नीने पाप केले त्याचे भोग पतीला भोगावे लागतात, आणि प्रजेने पाप केले त्याचे भोग राजाला भोगावे लागतात. त्यावेळी आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते? उद्धव ठाकरे. भारतामध्ये एक अशी सत्ता होती मातोश्री, कोणी माणूस आला तर तिथे मुजरा घातल्याशिवाय त्याला मुंबईमध्ये काय महाराष्ट्रात प्रवेश करता यायचा नाही महाराज. पण त्या साधूचा श्राप लागला. त्याच उद्धव ठाकरे आता गल्लोगलीन कानाकोपऱ्यामध्ये जाऊन लोकांचे पाय धरावे लागतायत. साधूचा श्राप चांगला नसतो, लक्षात ठेवायचा. साधू आहे महाराज. रावण घाबरला, लंकेमध्ये आला. शिपाई म्हटले महाराज या रक्ताचं काय करू? म्हटले फेकू नका, मग एक काम करा, इथं बुजून द्या. खड्डा कोरला आणि बुजून दिला. तिकडे नारद मंदोदरीला जाऊन भेटतोय. मंदोदरी, तुझा नवरा साधूच्या आश्रमात गेला होता, साधूने काहीतरी दिलंय, पण तो तुझा नवरा त्याचा आदर मान सन्मान ठेवत नाही, फेकून दिला असं कुठेतरी ठेवलंय, बघ काय ते. मंदोदरीने तपास केला, तो खड्डा कोरला, त्याच्यातून कमंडलू काढलं, त्याचं झाकण उघडलं, त्याच्यातून जी वाफ निर्माण झाली ती तिच्या नाकातून पोटात गेली, त्याच्याने तिला गर्भधारणा राहिली, त्या गर्भधारणेतून तिला मुलगी झाली. ती मुलगी रावणाची नाही, त्या प्रसादाची आहे. ती एका पेटाऱ्यात ठेवली, शिपायांजवळ दिली, लांब अंतरावर सोडायला सांगितली. ती लांब अंतरावर सोडली. नांगरता नांगरता शेतकऱ्याला सापडली. ज्या शेतकऱ्याला सापडली त्या प्र प्रदेशाचा राजा जनक होता. त्या शेतकऱ्याने ती जनकाला दिली. जनकाने तिचा कन्या म्हणून स्वीकार केला. ती विवाहयोग्य झाली. तिचा विवाह अयोध्येचा राजा दशरथाचा मुलगा रामाबरोबर झाला. रामाची बायको रावणाने चोरून नेली आणि त्याच्या मोबदल्यामध्ये त्याच्या संपूर्ण कुळाचा नाश झाला आणि साधूचा श्राप सत्य झाला. हेच रक्त तुझ्या संपूर्ण कुळाच्या नाशाला कारण ठरेल. याचं नाव कर्म आहे. कर्म तुम्हाला चुकवताच येऊ शकत नाही. म्हणून आमचा एक जन्माचं कारण कर्म आहे. एक कारण पाप पुण्य आहे. तिसरं कारण आहे जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. अंतकाळी जशी वासना असेल तसा जन्म आहे. आता बघा, हे टीव्हीवर सारेगमापा लिटिल चॅम्प्स वगैरे ही जे आपण शो पाहतो, मला सांगा, चार चार पाच पाच वर्षाची पोरं जे गातात, प्रश्न पडतो महाराज, कोणत्या जन्माची साधना असेल या पोरांची? वारकरी शिक्षण संस्थेमध्ये निकम बाबा निकम बाबा होते. निकम बाबा शेवटच्या टप्प्यात पण पेटी वाजवायची. त्यांना विचारलं आमचे मित्र महाराज आहेत, म्हणे बाबा पेटी तुम्ही कशाला वाजवता? तुम्हाला वाजवता येत नाही, तुम्हाला गाता येत नाही. तुम्हाला नाही रे, आता मी तयारी करतोय. का बरं? पुढच्या जन्मात कामाला येईल. त्याला साधना म्हणतात. एवढ्या कमी वयामध्ये ही पोरं एवढं सुंदर सुंदर गातात, शंभर टक्के हे मागच्या जन्माचे साधकच आहेत. फक्त साधना अपूर्ण राहिली म्हणून जन्माला आले. म्हणून जन्माचं एक कारण वासना आहे. विठ्ठल विठ्ठल. देव येतो धर्मरक्षणासाठी, जीव येतो केलेली कर्म भोग उपभोगण्यासाठी. माता साधू का येतो असा जेव्हा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर अभंगाच्या पहिल्या चरणात.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
करणे पालन, करणे पालन, करणे काम हेची आम्हा करणे काम.
महाराज म्हटले आम्ही या मृत्यू लोकामध्ये काय तो धर्माच्या पालनासाठी. मग काय करता तुम्ही धर्म पालनासाठी? धर्म रक्षण व्यवस्था वेगळी आहे, धर्म पालन व्यवस्था वेगळी आहे. रक्षणासाठी शस्त्र घ्यावं लागतं, पालनासाठी खंडन करावं लागतं. महाराज धर्माचं पालन आणि पाखंडाचं खंडन याचा हे जुळत नाही हो. महाराज म्हटले का त्याचं उदाहरण असं आहे, कसं जुळत नाही? धर्माच्या पालनासाठी पाखंडाचं खंडन हे झालंच पाहिजे. ते जर नाही झालं तर धर्म धर्म म्हणून राहत नाही. धर्माचा कधी नाश होत नाही, धर्म हा लोप पावत असतो. धर्म आणि ज्ञान या दोन गोष्टी लोप पावतात. त्याच्यावर अधर्माचं आवरण येऊ शकतं, ज्ञानावर अज्ञानाचं आवरण येऊ शकतं, नाश पाहत नाही. ऐका, मग तो जो धर्म आहे त्याचं पालन करण्यासाठी पाखंडाचं खंडन. उदाहरणाला सांगायचं, आपण शेती आहे, शेतीमध्ये आपण जमिनीची मशागत करतो, बीजारोपण करतो, वेळोवेळी पाणी देतो, एक चार महिन्यामध्ये बहरदार पीक येतं. येतं की नाही? बरोबर. नुसतं पीक येतं का? अजून काय येतं तिकडे? तण येतं. आपला प्रयत्न तणासाठी होता की पिकासाठी? पिकासाठी. आलं काय? तण. हे जे तण आहे हे पिकाला पोषक आहे का हानिकारक आहे? हानिकारक आहे. पिकाचं रक्षण करायचं असेल तणाचा काय केला पाहिजे? बस, विषय संपला. ऐका, ज्या पद्धतीने पिकाच्या रक्षणासाठी तणाचा नाश करावा लागतो त्या पद्धतीने धर्माच्या पालनासाठी पाखंडाचं खंडन हे करावंच लागतं. पण महाराज हे तुम्ही का करतात? उत्तर अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
बीजवाड वावे नाम, बीजवाड वावे नाम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
बीजवाड वावे नाम,
महाराज म्हटले हे आमचं काम आहे, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. हे वाटलं पाहिजे आणि हे वाटणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. हा महोत्सव आता सांगा, हा एवढा मोठा महोत्सव चाललाय, हा जो चालवलाय काय असतं, हेच हा महोत्सव चालवला इकडे नाही, आपण नाही, हा महोत्सव चालवणारी एक टीम आहे, ती वेगळी या समाजामध्ये कुठेतरी बसलेली आहे. या महोत्सव चालवणारी काही ज्यांनी या महोत्सव टिकला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केला, ती कोण आहे? एक दोन.